शिवजन्मभूमी जुन्नर गौरवशाली ऐतिहासिक वारशाबरोबरच अलौकिक सृष्टीसौंदर्य आणि विविधतेने नटलेली भूमी. एकीकडे बदलत्या काळानुरूप ऋतूनुसार वर्षभरात उपलब्ध होणाऱ्या रानभाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. आज आपण राळेगण ते हिवरे पठार या गावांदरम्यान हिरवाईने नटलेल्या डोंगरातून घाटमार्गाने प्रवास करत आहोत. वाहनांतील गाभ्याचा भाग आपल्याला खाण्यासाठी, तर याचा फुलोरा किंवा कोवळ्या रानकेळी आपल्याला भाजीसाठी घ्यायच्या आहेत. या खोडातून निथळणारं पाणी हे मूतखड्यासारख्या आजारावर खूप उपयोगी आहे असं म्हटलं जातं. आमच्या मित्रांकडून आणि काही जाणत्या माणसांकडून अशीही माहिती मिळाली की पूर्वी या रानकेळीचे कंद काढून त्याची 8 ते 10 दिवस भट्टी लावली जायची आणि म्हणजे ते खरपूस भाजून घेतले की त्याचे खाण्यासाठी वापर करत असायचे. थोडक्यात काय, तर रानकेळींची फळं, फुलोरा किंवा कोवळ्या रानकेळी, खोडं, कंद या साऱ्या गोष्टींचा वापर माणूस आपल्या आहारात किंवा खाण्यात वर्षानुवर्ष करत आला आहे. यासोबत रानावनातील पशुपक्षी हे या रानकेळींचा आस्वाद घेतच असतात.
हे रानकेळीचं जे खोड आहे तर त्या खोडाची आवरणं काढत गेल्यानंतर जो सगळ्यात गाभ्याचा भाग आहे त्याला कवदर काला असं म्हणतात. आणि ह्या कवदर काल्याचा आस्वाद आपण घेणार आहोत. आणि आमचे मित्र गोविंद आणि संतोष यांनी ही अत्यंत सुंदर अशी उपलब्धी आमच्यासाठी करून दिलेली आहे. बघू तर हा चवीला कसा लागतोय तो. हे डायरेक्ट खाऊ का आता?
साल काढून खा त्याचे.
असं वरच्या साल काढायची.
नाही, हे अजून साल काढू.
ते आवरण दिसतं ना ते.
ही जी आवरणं आहेत ती काढून झाल्यानंतर आतला जो गाभ्याकडे जाणारा जो भाग आहे तर तो आपल्याला याची चव घेऊन बघायची आहे. गोड आणि पाणीदार
रानकेळी हे आपण आता काढत आहोत. तर याच्यापासून आपण भाजी बनवणार आहे. आणि हे जरा निबार असल्यामुळे याची काही भाजी आपल्याला बनवता येणार नाही. पण हे पुढचं कंबळ आहे, याचे हे केळ आहे पहा, हे केळांपासून आपल्याला भाजी बनवायची. हे पहा, आतमध्ये केळांसारखं आहे.
काय चाललंय बाबा?
काय सांगायचं?
काय नाही ना? फिरत गावात जातं का नाही?
जातो बरेच दिवसांनी, रोज नाही, चालवतच नाही.
पण रोज नाही येत आता गावात तुम्ही, लय चालवत नाही आता एवढं. शेळ्या आहेत का नाही?
नाही, शेळ्या फिरवतच नाही त्याच्या शेळ्यांना काय करता.
कमी करून टाकल्या, चालवत नाही. वावरात काय आहे तिकडे आता?
आता सायबीन आहे, काय तांबाटे आहेत, काही भेंडूक आहे.
हा, आजीचं बरं आहे ना तसं आता तब्येत बरी आहे, चांगली आहे.
हा बरी.
आजोबांशी गप्पा मारल्यानंतर आमचे मित्र गोविंदाच्या घरात आज काळेमावशींच्या हातच्या रानभाजीचा बेत आला आहे. चला बघूयात ही रानभाजी बनवायची कशी. प्रथम आपण गोळा करून आणलेलं सोंडगं आणि त्यातली कोवळी रानकेळी वेगळी करून घ्यायची आहे. आपल्याबरोबर ही लहानशी मुलं देखील हे सगळं उत्सुकतेने पाहत आहेत. ही शक्यतो केळी कोवळी असलेली कधीही चांगली. त्यानंतर ही स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेत आहोत. धुवून घेतल्यानंतर ही आपण एक 15 ते 20 मिनिटासाठी कोवळी रानकेळी शिजवण्यासाठी कढईत घेतलेली आहे.
आणि 15 ते 20 मिनटं ती शिजून छानपैकी तयार होते. त्यासोबत आता हिला लागणारा इतर मसाल्याचे पदार्थ आपण पाहूयात. त्यामध्ये हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, हळद, लाल तिखट हे सगळं एकत्रपणे पाट्यावर वाटून आपण त्याचा मसाला बनवणार आहोत. उकडून घेतलेली किंवा शिजवलेली रानकेळी आता आपण त्यातलं पाणी काढून वेगळं केलेलं आहे. थोड्याशा तेलामध्ये काही कांदा आता आपण कढईवर परतण्यासाठी टाकला आहे. शिजलेल्या रानभाजीशी मावशींनी पाट्यावर वाटलेला जो मसाला आहे तो एकत्र करून घेतला. त्या सर्व कोवळ्या रानभाजीशी हा मसाला एकत्र केल्यानंतर कांदा जसा जसा लाल होईल त्यात मावशी मसाला चोळलेली ही जी भाजी आहे ती त्याच्यामध्ये टाकत आहेत. आधीच ती शिजलेली असल्यामुळं तिला आता बनण्यासाठी फारसा वेळ लागणार नाही. आता मात्र भुकेने पोटात कावळे ओरडत आहेत आणि मावशींच्या हातची ही भाजी आणि भाकरी याचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही काही वेळासाठी तयार आहोत. एक 5 ते 7 मिनटं ती हलवून घेतल्यानंतर आपण पाहू शकता ही रानकेळींची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. बाजरीच्या गरमागरम भाकरी आणि नुकतीच बनवलेली भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. गोविंदाचं कुटुंब आणि आम्ही खवय्ये मित्र आता याचा आस्वाद घेत आहोत. अत्यंत सुंदर आणि रुचकर झालेली भाजी आम्हाला तर आवडली. तुम्हीही प्रयत्न करा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. धन्यवाद. अशाच वेगवेगळ्या भटकंतीतल्या कथा असतील, अनुभव असतील, भटकंतीतल्या वेगवेगळ्या गोष्टी असतील, ह्या सगळ्या ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी आपला आडवाटा एक रमणीय प्रवास हा यूट्यूब चॅनल नक्की पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नव्या व्हिडिओसह, एका नव्या विषयासह, पुन्हा एकदा या सह्याद्रीच्या आडवाटांवरती. तोपर्यंत धन्यवाद.